चला तर आज आपण पिठलं कसं बनवायचं ते पाहूया. तर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. मिरची जर तुम्हाला तिखट पिठलं पाहिजे असेल तर मिरची जास्त वाढवा. आता थोडेसे शेंगदाणे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे आहेत. त्याच्यातच एक छोटे साईजची वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन आपल्याला पहिल्यांदा चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पातळ पीठ भिजवायचं आहे. तर साधारणतः 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे छोट्या साईजच्या वाटीसाठी. आता याच्यामध्ये हळद टाकायचे, चांगलं मिक्स करायचं आणि बाजूला ठेवायचं. आता तेल गरम करून याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि जे आपण कुटलेलं शेंगदाणे आहेत ना, मिरची शेंगदाणे, ते टाकून घ्यायचे आणि 2 मिनटं परतून घ्यायचे चांगलं. आता शेंगदाणे आपले परतून झाले की याच्यामध्ये टाकायचं आहे जे पीठ भिजवलं आहे ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 10 ते 12 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं. आणि पिठलं सतत हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही आणि उडायला लागलं की त्याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे आपण भाजणार पण नाही. आणि आपलं पिठलं तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकायची. ज्यावेळेला आपल्याकडे घरात भाजी नाही आहे, काही सुचत नसेल त्यावेळेला असं गरम गरम पिठलं तुम्ही बनवून बघा, खूप खायला छान लागतं. 2 घास नक्कीच जास्त जेवणार.